मागच्या आपण 4 लेक्चरमध्ये A E I O पाहिला. आज आपण शेवटचा टॉपिक बघणार आहे आणि हे शेवटचा टॉपिक आज आपण इथं संपवणार आहोत. मी 5 पार्टमध्ये हा भाग शिकवला की इंग्रजी कसं वाचायचं. मी अपेक्षा करतो की तुम्हाला हे बेसिक चांगल्या पद्धतीने समजलं असेल, त्याची फक्त प्रॅक्टिस करा. मग आता शेवटचा जो शब्द आहे आपला यू, जो वावेल आहे, त्याचा उच्चार कशा पद्धतीने करतात ते आज आपण बघणार आहोत. बघा, कोणतीही गोष्ट प्राप्त करायची असेल तर तुम्हाला हार्डवर्क शिवाय कोणतीही गोष्ट प्राप्त होत नाही. जर तुमच्यामध्ये हार्डवर्क नसेल तर तुम्हाला कधीही कधीही सक्सेस मिळणार नाही. इंग्रजी एकदम चुटकीभर आहे, लक्षात ठेवा. जर तुम्ही ठरवलं ना एका महिन्याच्या आत इंग्रजी वाचायला शिकू शकतात, पण तुम्ही प्रयत्न करतच नाही, त्याचे नियम माहिती नाही तुम्हाला. तर आज आपण शेवटचा नियम बघणार आहोत. तर बघा, यू हा जो वावेल आहे याचा उच्चार अ करायचा. जर दोन कॉन्सोनंट असतील तर दोन कॉन्सोनंटच्या आतमध्ये जर तो वावेल आला त्याचा उच्चार फक्त अ करायचा, उ नाही करायचा, फक्त अ म्हणायचं आहे. जसं आता बघा, हा कॉन्सोनंट आहे र आणि न आलाय, बरोबर आहे ना? तर याच्या फक्त र म्हणायचं, र नंतर न म्हणायचं, जसं रू वगैरे काहीच करायची गरज नाहीये. यांना कॉन्सोनंट म्हणतात. कॉन्सोनंट म्हणजे काय, मी पहिल्या लेक्चरमध्ये पहिल्या भागामध्ये सांगितलंय, तर तो भाग पूर्ण बघा. बघा, इथे यू आलाय दोन कॉन्सोनंटच्या मध्ये, तर पहिला काय फ आहे, नंतर काय न आहे. मला वाटतं फन. बघा, जी आणि न आहे, काय झाला हा गन. बघा, यू आणि टी आहे दिसतं तुम्हाला, तर हा काय म्हणता मस्ट, मास्ट. ओके. बघा, टी आणि ईच्या मध्ये आलाय यू आलाय, त्याला काय म्हणतं काठ. बघा, यू आलाय दिसतं तुम्हाला सीके, सीकेला कधी लक्षात ठेवा रे, सीकेला कधीही क वाचायचं. सीके जिथे दिसलं क वाचायचं. जर सीके नंतर कधी वाय आला, याला कधी मी की वाचायचं, हे गोष्ट लक्षात ठेवायचं. हा, जसं आता आपण म्हणतो ना ROCK, तर हा रॉक झाला रॉक. STOCK हा झाला स्टॉक. नंतर बघू, तुम्हाला शिकवलंय मी. मग आता बघा, हा LU आलाय, याला काय ल आणि सीकेला काय होतं आपण लॉक. ओके. SU आलाय, याला काय होतं स आणि सीकेला काय होतं सक. ओके. DU आलाय, हा ड आणि STR स, त्याला ट लावायचा डस्ट. ओके. हा स SN हा काय स आणि हा काय न. हा यू आलाय बघा, हा काय झाला ज आणि ST ला आपण म्हणतो जस्ट. बघा, यू आलाय, याला फक्त म म्हणायचं आणि ST ला काय अर्धा स, त्याला ट लावायचा मास्ट. बघा, यू आलाय, याला काय व्हायचं फक्त न नंतर ट, नॉट. हा ब आलाय, याला ब आणि हा ट, बाट. बूट बाट बूट काहीच करायची गरज नाही. नाही तर तुम्हाला लोक लाख रूल फोन खान खून असं काय वाचायचं नाही. यूला अ वाचायचं तर अ वाचायचं आहे. ओके. तर आता आपण पुढचा नियम बघणार आहे. मी तुम्हाला नेहमी सांगितले की प्रत्येक गोष्टीला अपवाद असतात, अशी कोणती गोष्ट नाही की त्याला अपवाद नाही. तर याला पण अपवाद आहे. अपवाद म्हणजे काय, नियमाच्या विरुद्ध काम करणारा जो नियमासारखं वागत नाही तो नियमाच्या विरुद्धच त्याची दुनियाच अलग असते.
त्याला सांगितलं इकडे नको जाऊ, तो तिकडेच जाईल तो, हा ना. त्याला सांगितलं इथे चुकू नको, तो इथंच चुकणार आहे. तो अलग दुनियाचा माणूस असतो. तसे यूचे बी अलग दुनियाचे काही माणसं आहेत, काही शब्द आहेत, ते शब्द फक्त पाठ करून घ्यायचा ज्याचा उ उच्चार येतो, है ना. म्हणून तुम्हाला इंग्रजी वाचताना का कन्फ्युज होतो, जसं तुम्ही कुणाल नाव काढतात, कुणाल, तर तुम्ही KU म्हणतात. जर इंग्रजी वाचायला जातात तर तो तुम्ही GUN ला गुण म्हणणार, तो गन होऊन जाईल. ह्या कन्फ्युजनमुळेच तुम्हाला इंग्रजी वाचता येत नाही. तुम्ही काही कन्फ्युजन तुमचं दूर करतो. असे काही शब्द आहेत ज्यांना तुम्ही उ उच्चार करू शकताय. जसं आता बघा, हा शब्द आहे, याला फुल म्हणायचं. कुठे याला फुल म्हणा, याला बुल म्हणायचे, ओके, याला पूल म्हणायचे, याला पुश म्हणायचे, पुश, आणि याला पुट म्हणायचे, पुट. हे काही शब्द आहेत ते पाठ करा, म्हणजे तुमचं कन्फ्युजन राहणार नाही. किंवा याला बू वाचायचं का ब वाचायचं, कधी कधी ते अलगच होऊन जातं आणि कधी ब्यू होऊन जातं. तर हे गोष्ट कधी लक्षात ठेवा, प्रत्येकाला नियमाच्या विरुद्ध काम करणारे लोक असतात, प्रत्येकाला टांग खिचणारे लोक असतात. आणि एक गोष्ट कधी लक्षात ठेवा, तुमच्या लाईफमध्ये बी असे खूप लोक असतील जे टांग खिचतात, तसे लोक टांग खिचणारे लोक असतात, हे जगापेक्षा वेगळे वागणारे असतात. ते म्हणतात की मीच राईट, म्हणून यांना काय करतं वेगळं करून टाकतं, भाऊ तूच राईट आहे म्हणून त्यांना दाखव, तुला जसं वागायचं तसं वाग. असे काही अपवाद असतात. आता आपण पुढचे नियम बघू. अरे बघा, यूच्या शेवटी जर कधी ए आला, ई, तर त्याला यू उच्चार घ्यायचा आहे. काय घ्यायचं? यू. जसं आता मी एक शब्द घेतो, आता बघा हा CUT आहे, बरोबर आहे. हा CUच्या पहिले नंतर काही झालं नाही, तर आपण सीयूला मी काय बोललो तुम्हाला, क म्हणायचं आणि त्याला कट म्हणायचं. पण समजा हा CU नंतर जर मी कधी ए लावला, काय लावला, ए, आता चेंज होऊन झाला तो यू ए आला तर त्याला यू उच्चार म्हणायचा. म्हणजे हा जो पहिला शब्द असेल ना तो अर्धा घ्यायचा, हा अर्धा घेतला आणि याला यू वाचायचं, यू म्हणायचं, यू, आणि हा ट याला काय म्हणायचं, क्यूट म्हणायचं. मी तुम्हाला बोललोय ईचा उच्चार करायचा नसतो. हा जो उच्चार असेल ना फक्त समजा TE आला त्याला ट म्हणायचं, BE आला इथे याला ब म्हणायचं, LE आला याला ल म्हणायचं. अशा गोष्ट कधी लक्षात ठेवायची. तर ई पाहिजे ना. जसं आता बघा मी तुम्हाला सांगितलं ई यू आणि ई आला, बघा ई दिसतंय तुम्हाला, पहा ई दिसला तुम्हाला, हा सी ला काय करायचं, अर्धा क घ्या, त्याला काय केलं क्यू, आणि हा ट घ्यायचा क्यूट. खालचा बघा यू आणि ई आला, दिसतंय तुम्हाला यू आणि ई, मग हा ट घ्यायचा, त्याला यू जोडायचा क्यू, आणि हा न आहे हा घ्यायचा ट्यून. मी तुम्हाला बोललो ईचा उच्चार करायचा नाही. आता बघा यू आणि ई आला, दिसतंय तुम्हाला, हा ड आहे, हा ड घ्यायचा, त्याला काय करायचं ड्यू, आणि हा काय झाला ड ड्यूड, है ना. सेम बघा यू आणि ई आलाय, मग अर्धा क घ्यायचा आपण, अर्धा क, त्याला काय लावला यू, नंतर हा ब आहे क्यूब, कारण हा ईचा उच्चार करायचा नाही, सायलेंट येतो.
मग हा यू आणि ई आलाय, मग हा काय झाला? ट घ्यायचा, त्याला काय लावला? ट्यू, आणि हा काय झाला? ब, ट्यूब. सेम you आणि ई आलाय, हा म आहे, त्याला काय केलं? म्यू, म्यूट ना. म्यूट म्हणजे आवाज कमी, किंवा मुक्का बी म्हणतात त्याला. मला वाटतं हा नियम समजला. आता आपण पुढचे नियम बघू. पुढचे नियम बघा, सी नंतर कधी आर ई आला, का आला? आर ई आला तर याला ओर म्हणायचं, ओर. जसं आता for example U E R A आलाय, बघा हा नियमच आर, मी आधी म्हणून आर आलाय लक्षात ठेवायचं, आर आलाय. जर आर आला लक्षात ठेवायचं, आर आला त्याचा रूल चेंज होऊन जातो. तुम्हाला लक्षात ठेवा, याला म्हणायचं क्युअर, क्युअर. काय म्हणायचंय? क्युअर. काय लोक क्युअर म्हणतात, क्युअर नाही म्हणजे क्युअर. याला म्हणायचे शुअर. यू आर ई आलाय, याला काय म्हणायचं? सला शुअर ना, शुअर नाही म्हणायचं, शुअर. आणि हे प्युअर. मला वाटतं तुम्हाला समजला हा नियम. ओके, पुढचा नियम आपण बघू. बघा, शेवटी जर कधी TUR आला, याला कधी चर म्हणायचे. काय म्हणायचे तुम्हाला? चर म्हणायचे. जसं आता हा TURE आला, याला कधी तुम्ही काय म्हणता? चर म्हणायचे, च र. आणि हा PIC आला, त्याला काय यायचं? पी, आणि त्याला अर्ध क, पिक्चर. इथे बघा चर आलाय, हा चर घेतला. एन आलाय, त्याला काय यायचं आहे? नेचर. इथं बघा TUR आलाय, त्याला काय यायचं? चर. आणि हा फ आहे, त्याला काय करायचं? फ्युचर. ओके, हा काय आला? चर, याला काय ना चर. आणि हा STRU, त्याला काय करायचं? स्ट्र म्हणायचं, स्ट्र. आणि सी ला काय करायचं? क, स्ट्रक्चर ना. हा बघा इथं बी आलाय बघा, हा काय आला? चर ना. आणि हा आला LEC, काय आला? हा लेक्चर. तर मग कधी लक्षात ठेवा, TURE आला, याला कधीही चरच वाचायचं, जास्त डोक्याला ताण द्यायची गरज नाहीये. TURE आला चर, TURE चर, एवढ्याची प्रॅक्टिस करायची. बघा मी किती शिकवलं तर काही फायदा होणार नाही जोपर्यंत तुम्ही स्वतः मेहनत करणार नाही. मी शिकून तर काम करून देईल, पण तुम्ही जर घरी प्रॅक्टिस करणार नाही, लिहिणार नाही, बोलणार नाही, त्याची प्रॅक्टिस करणार नाही, तर मी शिकून सुद्धा तुम्हाला येणार नाही आहे. प्रॅक्टिसशिवाय कोणती गोष्ट जमत नाही ना जमणार आहे. बाकी तुमची मर्जी की प्रॅक्टिस करा की नका करा. माझं काम आहे तुम्हाला जास्तीत जास्त आणि डीपमध्ये शिकवण्याचा प्रयत्न करा की जो व्यक्ती कानाकोपऱ्यातला कोणते पोरगं असेल ज्याला भीती वाटते इंग्रजी बोलण्याची, जे इंग्रजी लिहिण्याची, त्या मुलाला मला इंग्रजी मराठी भाषेतून त्याला शिकवायचं, आपल्या भाषेतून त्याला पूर्ण डीपमध्ये त्याला शिकवण्याचा मी प्रयत्न करतोय. कारण मराठीतून ज्याला लोक समजण्याचा प्रयत्न करेल, माझा तो प्रयत्न, जो प्रामाणिक प्रयत्न मी करतोय, तो प्रामाणिक प्रयत्न आपल्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. जे आपले मराठी स्टुडंट जे इंग्लिशमध्ये कमी होतात ना, त्यांच्यासाठी जे मी बघतो की काही स्टुडंटला अजूनसुद्धा इंग्रजी वाचता येत नाही, त्याच्या मागचे कारण हे की ते रूल, ते नियम त्यांना माहीत नसतात. तो नियम मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता पुढचा आपण नियम बघू. बघा, यू नंतर ई, यू ई आला म्हणजे उ म्हणायचं, उ म्हणजे उखार, लक्षात ठेवा. बा इथं बाय प्रत्येक ठिकाणी शेवटी पाहिजे, प्रत्येक काय पाहिजे? शेवटी पाहिजे. मग इथं दिसतं U E U E U E U E दिसतंय. मग आता कसं वाचायचं? बी एल ब, अर्धा ब, त्याला ब्ल घेतला, उकार दिला, ब्लू. आता टी आर आहे, हा टी आर घेतला, त्याला काय केलं? ट्रू. हा सी एल आहे, अर्धा क, त्याला काय केलं? क्ल, त्याला काय केलं? क्ल्यू. यू एल हा ग्ल आहे, त्याला ल घेतला, त्याला उकार दिला, ग्ल्यू. बस सोपं, इतकं इझी आहे. हे रूल लक्षात ठेवा.
आणि हेच तुम्हाला आहे ना मोठ्या शब्दामध्ये विचारलं जाणार आहे. आणि जे मी आता शिकवते आणि हे शब्द तुम्हाला मोठ्या शब्दामध्ये आलं ना तरी सुद्धा तुम्हाला वाचता आलं पाहिजे, कारण हे शब्द हेच रूल मोठ्या शब्दांना लागू होणार आहे. मोठ्या शब्दामध्ये किती मोठे शब्द आले, हे शब्द आले म्हणजे असंच वाचायचे. जे मी तुम्हाला A E I O U यांच्याशिवाय कोणते वाक्य येईल म्हणजे येईलच. आता आपण पुढचा नियम बघणार आहोत. You R, you R आला याला अर म्हणायचं, अ अ अ म्हणायचं फक्त अ. जसं आता बघा यू आर दिसते प्रत्येक ठिकाणी बघा, U R U R U R U R आलं, बरोबर आहे ना. मग आता यू आरचा पहिले जो शब्द असेल त्याला ट म्हणायचं, फक्त ट म्हणायचं, जास्त काही डोक्याला ताण द्यायची गरज नाही. आणि हा जो न आहे हा न घेतला, हा जो आर आहे आरला याला काय घेतला छान. सेम बघा बी आणि शेवटचे पहिला तो शेवटचा बघा हा ब आणि हा प आहे आणि आरला आपण काय केलं पाफ. पुढचं बघा सी ला क म्हणायचं, क आणि हा काय झाला ड आणि हा आरला काय केलं आपण कड, कड म्हणजे दही. अब यू आर दिसतंय तुम्हाला ह, याला फक्त ह म्हणायचं, हा ट आहे त्याला काय केलं हट. बघा यू आर दिसतंय तुम्हाला, हा काय झाला न आहे, ओके, हा ए सी स आहे आणि आरला काय केलं नर्स. तर मला वाटतं तुम्हाला समजलं एवढं शब्द. ओके, आपण पुढचा नियम अजून बघणार आहे. मी तुम्हाला बोललो ना, मी सर्वांचं पोस्टमॉर्टम करून टाकलंय, कुठे काय कसं वाचायचं. माझ्याकडनं जेवढं झालं मी तुम्हाला तेवढं सांगण्याचा प्रयत्न केला, तुम्ही प्रयत्न करा. आता पुढचा नियम बघू आपण. बघा पुढचा नियम काय बघा, यू एन आला याला कधी बी अन म्हणायचं, यू एन ला कधी बी काय म्हणायचं अन. ओके, यू एम आला याला कधी बी आम म्हणायचं आणि यू एल आला याला कधी बी अल म्हणायचं. एक लक्षात ठेवा. जसं आता बघा यू एन आलाय तर हा काय आला अंग, अन म्हणायचं, अंकल. हा काय आला C L E uncle, uncle. व हा अम, यू एम आलाय अम. ओके, नंतर काय केलं त्याला ब्रेला, अम्ब्रेला. व हा अन, ओके, हा अन घेतला आणि हा काय घेतला डर, अंडर. पुढचं बघा अर, यू आर आला याला बी अर म्हणायचं, अर, आणि हा काय आला जेंट, अर्जंट. ओके, याला काय यायचं अन आणि हा काय आला हॅपी, अन हॅपी आणि शेवटी अल आणि नंतर टी. आणि तुम्हाला मी शिकलो बघा ए ई, ए ई आला त्याला काय यायचं मेट, अल्टिमेट. मला वाटतं तुम्हाला हा नियम पण पूर्णपणे चांगल्या पद्धतीने समजते. आणि आता आपण लास्ट रूल बघणार आहोत याच्या, आणि हा आपला लेक्चर इथंच जे मी पासवर घेतले होते ते इथंच संपवणार आहे. शेवटचा नियम बघून घ्या. जे अलग पद्धतीने आपण वाचतो तसं आता बघा याला आपण वाचणार आहे युनियन ना, युनियन. याला वाचणार आपण युनी, म्हणजे काय यू एन आय आला याला जास्त करून युनी म्हणायचं, युनी असं वाचायचं. हा, समजा असाला यू आर आय त्याला कधी काय वाचायचं युरी असं वाचायचं, युरी. ओके, जसं आता बघा युनी हा झाला युनी, युनी आणि हा क्यू एल ला कधी क म्हणायचं. ओके, URI आलाय म्हणजे काय युरी, नंतर नल म्हणायचे, युरी नल है ना. हा युनी बघा, युनिट शेवटी ट आलाय म्हणजे काय, UNI आला तर याला कधी तुम्ही काय सांगितलं तुम्हाला मी युनी म्हणायचं आणि URI आला याला कधी युरी म्हणायचं आला. तर मला वाटतं हा टॉपिक तुम्हाला समजला. मी 5 पार्टमध्ये हे सर्व टॉपिक आर्ट वॉवेल्स त्याचा उच्चार कसा होतो ते डिटेलमध्ये माझ्याकडून मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडले असतील तर नक्की लाईक करत जा, कमेंट करा. आणि मी तुम्हाला नेहमी सांगतो की प्रॅक्टिस केल्याशिवाय मी कितीही शिकवलं पण तुम्ही प्रॅक्टिस करणार नाही तर तुम्हाला इंग्रजी येऊन सुद्धा येणार नाही. म्हणून हा व्हिडिओची तुम्ही पूर्ण जे मी 5 पार्ट शिकवले त्याची एक नोट्स तयार करा, त्याची प्रॅक्टिस करा, त्याच्यावर तुम्ही हजारो शब्द लिहायचा प्रयत्न करा, जेणेकरून त्या प्रॅक्टिसने तुमच्यातलं जो काही भीती आहे इंग्रजीची ती भीती दूर होऊन जाईल. आणि तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा, ज्यांना इंग्रजी वाचता येते त्यांना भीती वाटते इंग्रजी वाचण्याची बोलण्याची, त्यांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास एक कॉन्फिडन्स येईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असतील त्यांनी नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.